सांगली जिल्ह्यात सराईत गुन्हेगारांची झाडाझडती, 156 आरोपींची माहिती घेऊन कडक इशारा. जिल्ह्यातील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सांगली जिल्हा पोलीस विभागाने मोठी कारवाई करत सराईत गुन्हेगारांचा आदान-प्रदान कार्यक्रम राबवला. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली, मिरज, तासगाव, इस्लामपूर, विटा आणि जत या सहा उपविभागामध्ये एकूण 156 सराईत गुन्हेगारांची माहिती घेण्यात आली. गुन्हेगारांमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, अंमली पदार्थ आणि शस्त्रसाठ्याचे गुन्हे दाखल असलेल्यांचा समावेश होता. या कार्यक्रमात प्रत्येक आरोपीकडून इंट्रोगेशन फॉर्म भरवून त्यांच्या सध्याच्या राहणीमानाची, व्यवसायाची, मोबाईल नंबरसह नातेवाईकांची माहिती घेतली आहे. उपविभाग निहाय आरोपींची संख्या: सांगली 33, मिरज 28, इस्लामपूर 30, तासगाव 26, विटा 27, जत 12. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी संबंधित पोलीस ठाण्यांना निर्देश दिले की या गुन्हेगारांच्या हालचालीवर नित्य लक्ष ठेवावे, तसेच त्यांनी भविष्यात कोणताही गुन्हा केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा कडक इशारा देण्यात आला आहे. या मोहिमेमुळे सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा बळकट पायाभूत टप्पा मजबूत होत असल्याची प्रतिक्रिया वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.